स्वच्छ सर्वेक्षणमधील उद्दिष्ट पूर्ती साधणे हे सगळ्यांचे कर्तव्य, महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे प्रतिपादन. स्वच्छ सर्वेक्षण 2024साठी सर्व विभागांनी एकत्रित समन्वय साधून काम करण्याचे निर्देश. स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेत साध्य करायची सगळी उद्दिष्टे ही महापालिका म्हणून आपली प्राथमिक कर्तव्य आहे. त्यामुळे ती साध्य करण्यासाठी संपूर्ण महापालिकेने एक टीम बनून योग्य रणनीती आखून काम करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2024ची तयारी सुरू झाली आहे. त्याची माहिती देऊन उद्दिष्ट पूर्तीसाठी अधिकाऱ्यांचे क्षमता वृद्धी सत्र महापालिका मुख्यालयातील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे गेल्या आठवड्यात आयोजित करण्यात आले होते. या सत्रामध्ये ठाणे महापालिकेने 2023मध्ये केलेली कामगिरी, त्यातील त्रुटी, सुधारणा यांची माहिती देण्यात आली. तसेच 2024साठी अपेक्षित असलेली उद्दिष्ट, त्यासाठी तयारी, जनजागृती आणि लोकसहभाग याबद्दल सविस्तर सादरीकरण घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे करण्यात आले. प्रास्ताविक उपायुक्त तुषार पवार यांनी केले. स्वच्छ सर्वेक्षण अभियानाला केंद्र सरकारने शास्त्रोक्त स्वरूप दिले आहे. इंदोर, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आदी ठिकाणी त्याचे सकारात्मक परिणाम दिसले आहे. तेथील चांगल्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्या महापालिका क्षेत्रातील कोणत्या गोष्टी घेता येतील याचा अभ्यास करण्याच्या सूचना या सत्रात आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत. या अभियानात चांगले गुण मिळवणे हे मुख्य साध्य आहेच, परंतु सगळ्या गोष्टी नागरिकांचे जीवनमान उंचावण्याच्या निगडित आहे. महापालिकेची जी प्राथमिक जबाबदारी आहे तीच या अभियानाची उद्दिष्टे आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी सर्वोच्च प्राधान्य दिले जावे. सहाय्यक आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या टीमने काम करावे. मुख्यालयातून त्यासाठी आवश्यक धोरणे ठरवले जातील. त्याशिवाय स्थानिक पातळीवर नाविन्यपूर्ण उपक्रम करावेत, अशी सूचना आयुक्तांनी केली. त्यासाठी प्रभाग समिती स्तरावर स्वच्छ वॉर्ड ही स्पर्धाही आयोजित केली जात असल्याची घोषणा यावेळी आयुक्त राव यांनी केली. अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी, दिनेश तायडे, वर्षा दीक्षित, सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभाग प्रमुख आदी अधिकारी उपस्थित होते.